खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. मूर्ख, फक्त दिसायला चंद्रासारखा मुखडा होता, बाकी तर सूर्याचा गोळा. वाटलं होतं मी याला माझा 139वा क्रश बनवेन, पण मिस्टर 100 रुपीज, तू आता गेलास माझ्या ब्लॉक लिस्टमध्ये, तपस्या रागात म्हणाली. पण इतक्या रागात सुद्धा त्याने दिलेली 100ची नोट पर्समध्ये टाकायला ती विसरली नाही. तिने तिची स्कूटी उचलून स्टँडवर लावली आणि मग स्वतःचा अवतार बघितला तर ती बऱ्याच ठिकाणी चिखलाने माखलेली होती. याक, पहिलं घरी जाऊन अंघोळ करावी लागणार आहे, ती म्हणाली आणि मग स्कूटी घेऊन घरी निघून गेली. तिने तिच्याजवळ असलेल्या चावीने दरवाजा उघडला आणि बिळातल्या सशासारखी मान डोकावून आत पाहिलं. तप्पू, मोगॅम्बोने तुला जर या अवतारात पाहिलं ना तर तुझं काही खरं नाही, ती पूर्ण घरावर नजर टाकत म्हणाली. पण बहुतेक स्वाती त्यांच्या खोलीत होत्या. ते बघून तिने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला आणि बाहेरच्या पॉलिथिन बॅगमधून दोन प्लास्टिकच्या पिशव्या पायात घालत ती दबक्या पावलाने घरात शिरली आणि सरळ तिच्या रूममध्ये निघून गेली. इकडे रविजाने थोडा वेळ फिरवून सम्राटला तिच्या कॉलनी समोर आणून उभं केलं. आलं आपलं डेस्टिनेशन? सम्राटने मोबाईल मधलं घुसवलेलं डोकं वर काढत विचारलं. Yes boss, दोघेही मागे बघत एकत्र म्हणाले.
पण त्यांच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन दिसत होतं. पूर्ण अर्धा तास एक्स्ट्रा फिरवलंय तुम्ही मला. जिथे ती पोरगी आपल्याला धडकली होती त्याच्या एक्झॅक्ट पुढच्या सिग्नलवर हा ॲड्रेस होता, सम्राट म्हणाला. आणि त्याच्या या एका वाक्याने रविजाला आपला अर्धा जीव निघून गेल्यासारखा वाटलं. बॉस, ते आम्हाला माहीत नव्हतं, तेजा कशी बशी हिंमत करत म्हणाला. अच्छा, काय हरकत नाही, चला आधी तिला भेटून घेऊया, मग नंतर मी निवांत तुम्हाला भेटतो, असं म्हणत सम्राटने त्याच्या हातात असलेला मोबाईल ब्लेझरच्या खिशात टाकला आणि तो गाडीच्या खाली उतरला. तेजा, मी काय म्हणतो, हीच योग्य वेळ आहे, पळून जायचं का रे इथून? उगीचे फालतू सल्ले देऊ नकोस. आपण पळून जरी गेलो ना तरी बॉस आपल्याला नरकातून सुद्धा शोधून काढतील. त्यापेक्षा चुपचाप खाली उतर. रविजा, सम्राट समोरच्या बिल्डिंगकडे बघून म्हणाला. तसे दोघेही वाऱ्याच्या वेगाने खाली उतरले. Follow me. सम्राट ब्लेझरचं बटन खोलत दोन्ही खिशात हात टाकत म्हणाला. तसं दोघांनीही हो मध्ये माना डुलवल्या. तेजा, अरे माझे पाय सरळ का चालत नाहीयेत? रवी हळू आवाजात म्हणाला. त्याचे पाय इतके लटलटत होते की एक पाऊल सुद्धा त्याला धड चालवत नव्हतं. रव्या, तू ना थोडा वेळ तुझं तोंड बंद ठेव बाबा. आधीच इथे टेन्शनने जीव गळ्याशी आलाय माझ्या, तेजा त्याच्यावर ओरडत म्हणाला. तसा तो मूक गिळून गप्प बसला, पण मनातली भीती मात्र काही केल्या जात नव्हती. इकडे तपस्या मॅडम मस्त अंघोळ वगैरे करून बाहेर आल्या. तिने तिच्याजवळ असलेली ऑइंटमेंट त्या जखमेवर लावली आणि त्यावर फुंकर घालतच होती. तितक्यात बाहेर दाराची बेल वाजली.
आली वाटतं आग लावे काकू आग लावायला. जाऊ दे, मला काय करायचंय, मोगॅम्बो बघून घेईल. अगदी काहीच सेकंद गेले असतील तितक्यात पुन्हा बेल वाजली. कोण आले रे सकाळी सकाळी कडमडायला? इथे लोकांनी घरातली कामं करायची की नाही? स्वाती बडबडतच त्यांच्या खोलीतून बाहेर येत म्हणाल्या आणि त्यांनी जाऊन दरवाजा उघडला. पण जसा दरवाजा उघडला तसे त्यांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. समोर एक 6 फूट उंच माणूस उभा होता. ब्लॅक सूट मध्ये असलेला तो व्यक्ती कमालीचा हँडसम दिसत होता. त्याच्या अंगावरची प्रत्येक गोष्ट त्याची श्रीमंती ओरडून ओरडून सांगत होती. पण सगळ्यात जास्त लक्षवेधी होता तो त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास. राऊत फॅमिली इथेच राहते का? हो, इथेच राहते. मी मिसेस राऊत. आपण कोण? इकडे तपस्याला वाटत होतं की आगलावे काकू आले असतील, त्यामुळे त्यांची फालतूची बडबड आपल्याला ऐकू येऊ नये म्हणून ती कानात इयरफोन घालून मोठ्या व्हॉल्यूम मध्ये गाणी ऐकत बसली होती. आता बाहेर भूकंप जरी आला तरी तिला काहीही घेणं देणं नव्हतं. मी सम्राट, सम्राट खानविलकर. अच्छा, पण सॉरी, मी तुम्हाला ओळखलं नाही. तुम्ही ओळखत नाही ही खरं तर माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. एनिवेज, तुमच्या मुलीला बाहेर बोलवा, मला तिच्यासोबत थोडं बोलायचंय. पण ती तर कॉलेजला गेली आहे. त्यांच्या उत्तराने सम्राटने वळून रविजाकडे पाहिलं, कारण त्या दोघांनी सांगितलं होतं की ती घरीच असते. मॅडम, आम्हाला तुमच्या मोठ्या मुलीला भेटायचंय. सम्राटच्या डोळ्यातले भाव ओळखून तेजा लगेच पुढे होत म्हणाला. पण त्याच्या तोंडून तपस्याबद्दल ऐकून आता स्वाती टेन्शन मध्ये आली. या पोरीने आता नवीन काय कांड केलं या विचारानेच त्यांच्या छातीत धडकी भरली. तिच्याकडे काय काम आहे तुम्हाला?
काम आहे म्हणूनच तर आलोय ना. प्लीज तुम्ही तिला बाहेर बोलवा. सम्राटने दोन्ही खिशात हात टाकत शांततेत विचारलं. पण त्याच्या आवाजात एक जरब होती जी स्वातीला बरोबर जाणवली. आत या, स्वाती म्हणाली. निदान काही झालं असेल तर बाहेर तमाशा नको असा त्यांनी विचार केला. तसं सम्राटने त्याचे शूज बाहेर काढले आणि तो घरात शिरला. आत येताच त्याने पूर्ण घरावर नजर फिरवली. घर बऱ्यापैकी प्रशस्त होतं. त्याची भिरभिरती नजर एका फोटोवर येऊन स्थिरावली. त्या फोटोकडे बघून त्याच्या डोळ्यात प्रश्नचिन्ह उभं राहिलं. समोरच्या फोटोत तिघे जण होते, नवरा बायको आणि त्यांची मुलगी. पण रविजाने तर सांगितलं होतं की त्यांना दोन मुली आहेत, मग फोटोत एकच मुलगी का? हा प्रश्न त्याच्या मनात उभा राहिला. तुम्ही बसा, मी तिला बोलावून आणते, स्वाती म्हणाली आणि आत निघून गेली. सम्राट अजूनही उभाच होता. पूर्ण घराचं निरीक्षण करत होता. घर पाहून त्याला एवढं तर कळून गेलं होतं की हे लोक आपली नुकसान भरपाई देऊ शकणार नाहीत. मागे रवीच्या जीव मुठीत धरून उभे होते. रवीने तर मनाच्या शांतीसाठी मनातल्या मनातच गायत्री मंत्र म्हणायला सुरुवात केली होती. तपस्या, तुला भेटायला बाहेर कोणीतरी आलंय, स्वाती तिच्या खोलीत येत म्हणाली. पण मॅडम डोळे मिटून शांतपणे गाणी ऐकत बसल्या होत्या, त्यामुळे स्वातीचा आवाज काही तिच्या कानापर्यंत पोहोचला नाही. तिच्या कानातले इयरफोन्स बघून स्वातीचा पारा चढला. तशी ती पुढे झाली आणि तिने रागातच इयरफोन्स काढले. What the? तपस्या रागात म्हणाली. पण समोर स्वातीला बघून तिचं पुढचं वाक्य तोंडातच विरलं. बाहेर कोणीतरी भेटायला आलंय तुला, जा जाऊन बघ जा.
मला कोण भेटायला येणार? कोणीतरी सम्राट आहे. मला सांग, तू त्याचं काही चोरलं बिरलं तर नाही ना? मी तुमच्यासारखी चोरटी नाहीये, समजलं? तपस्याने पण तिला तिच्याच भाषेत उत्तर दिलं आणि तिचा हात झिडकारून ताड ताड पावलं टाकत बाहेर निघून गेली. तसं स्वातीने दात आवळले. तिला तपस्या थोडी सुद्धा आवडत नव्हती, पण गिरीशमुळे तिला सगळं सहन करावं लागत होतं. तपस्या रागाने धुसफुसतच बाहेर आली. कोण आले रे? ती बाहेर येतच म्हणाली. तिच्या आवाजाने सम्राटने मागे वळून पाहिलं, पण जशी त्यांची नजरानजर झाली तसे दोघेही भयंकर शॉक झाले. रवी आणि तेजा मात्र हळूहळू करत दरवाजाजवळ जाऊन पोहोचले होते. सम्राट अंगावर धावून आला तर विना विलंब पळून जायचं असा प्लॅन त्यांनी मनातच तयार करून ठेवला होता.
तू?
तुम्ही? दोघेही एकत्रच म्हणाले. तोपर्यंत स्वाती पण बाहेर आली होती. एक्सक्यूज मी, तुम्ही इथे काय करताय? तपस्या कमरेवर हात ठेवून सम्राटकडे बघत म्हणाली. सम्राट मात्र गोंधळून तिच्या तोंडाकडे बघत होता. सम्राटने मान वळवून रविजाकडे पाहिलं. तसं दोघांनी भीतीने आवंढा गिळला.
रविजा!
सम्राट किंचित रागात ओरडला, पण सगळेच त्याच्या आवाजाने दचकले.
बॉस, हीच आहे पिंकी.
तेजा हिम्मत करत म्हणाला. तसं सम्राटने डोळे गच्च मिटून घेतले आणि मनातल्या मनातच उलटे आकडे मोजायला सुरुवात केली. स्वतःच्या रागाला कंट्रोल करण्याचा तो निरर्थक प्रयत्न करत होता. ओय हॅलो, कोण पिंकी? माझं नाव तपस्या आहे, तपस्या राऊत, ती म्हणाली. तसं सम्राटने डोळे उघडले. आत्ता मात्र त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी भयंकर राग होता.
ओ मिस्टर व्हॉटेवर, मला हे असे टफ लुक द्यायचे नाही तर. एकतर तुम्ही माझी स्कूटी उडवली, तुमच्यामुळे माझ्या हाताला लागलं, त्यात तुम्ही मला ऑइंटमेंट घ्यायला फक्त 100 रुपये दिले. सगळ्यात छोटी ट्यूब घ्यायचं म्हटलं तरी 132 रुपये लागतात. वरचे 32 रुपये कोण देणार? ती कमरेवर हात ठेवत सम्राटकडे बघून म्हणाली. तसा स्वातीने डोक्याला हात लावला. इतक्या वेळापासून त्यांना जी धाकधूक वाटत होती ती खरी निघाली होती.
32 रुपये.
हो, 32 रुपये,
ओके, देतो हा 32 रुपये. रविजा, सुट्टे 32 रुपये द्या.
सम्राट म्हणाला. तसं तेजा आणि रवीने घाईघाईने स्वतःचे खिसे चाचपडायला सुरुवात केली. त्यांनी एक्झॅक्ट 32 रुपये चेंज सम्राटच्या हातावर ठेवले आणि पुन्हा दाराजवळ जाऊन उभे राहिले.
हे घे तुझे 32 रुपये.
सम्राट तिचा हात हातात घेत ते पैसे त्यावर टेकवत म्हणाला. तेव्हा कुठे तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं.
मिळाले का तुला तुझे 32 रुपये?
हो, मिळाले,
गुड. आता तुझा हिशोब तर क्लिअर झाला. आता माझा हिशोब क्लिअर करूया.
तो दोन्ही खिशात हात टाकत म्हणाला. तसा तिच्या चेहऱ्यावर गोंधळ पसरला. कसला हिशोब?
परवा एका सिग्नलवर तू माझ्या गाडीची काच फोडलीस. तुझ्यामुळे मला त्या गाडीचे ग्लास चेंज करावे लागले. ती माझी सगळ्यात महागातली गाडी होती. त्याचा टोटल खर्च जवळपास 1 लाखापर्यंत गेलाय. आता तू माझे 1 लाख परत कर. मला माझे 1 लाख रुपये हवेत.
तो एकदम स्टाईलमध्ये सोफ्यावर जाऊन बसत म्हणाला. पण हे ऐकून तपस्याचा अर्धा जीवच गळून गेला. 1 लाख ऐकून तर स्वातीला चक्कर आल्यासारखं वाटलं. त्यांनी लगेच बाजूच्या भिंतीचा आधार घेतला. त्यांच्यासारख्या मिडल क्लास फॅमिलीसाठी 1 लाख ही खूप मोठी रक्कम होती.
कसले 1 लाख? कुणाची गाडी? कुणाची काच? मी तुमची काही काचबीज फोडलेली नाही. उगाचच काही आरोप करू नका.
रविजा, मॅडमला जरा तो video दाखवा रे.
तेजाने त्याचा मोबाईल काढला आणि त्यात ते सिग्नलवरचं फुटेज तिला दाखवलं, ज्यात स्पष्ट दिसत होतं की तिने त्याच्या गाडीची काच फोडली. तो video बघून तिच्या तोंडचं पाणीच पळालं. आता तर ती खोटं सुद्धा बोलू शकत नव्हती.
हा video जर मी पोलिसांना दाखवला तर तुला माझ्या गाडीची नुकसान भरपाई तर द्यावीच लागेल. शिवाय मी तुझ्यावर केस पण करू शकतो. या सगळ्यातून स्वतःला वाचवायचं असेल तर एक सोपा मार्ग आहे. मला माझे 1 लाख रुपये परत कर आणि पुन्हा कधीही मला तुझं तोंड दाखवू नकोस.
सम्राट म्हणाला. पण हे ऐकून तिचा चेहरा एकदम रडवेला झाला. हे सगळं आपल्यासोबतच का घडतंय यासाठी आता ती मनातल्या मनात देवाला जाब विचारू लागली.